जय भीम. Baramati नगर परिषदेमार्फत वसंतराव पवार नाट्यगृह तसेच कमर्शियल कॉम्प्लेक्स विकसित करण्यासाठी जे काम चालू आहे त्या कामाला त्या ठिकाणचं जे विद्युत ट्रान्सफॉर्मर आहे ते अडथळा ठरत होतं. जे अडथळा ठरत असणारं विद्युत ट्रान्सफॉर्मर आहे ते या ठिकाणी स्थलांतरित करण्याचं काम जे चालू होतं त्या कामास आम्ही विरोध केला होता. त्या अनुषंगाने तसं पत्र देखील आम्ही पंधरा सहा दोन हजार तेवीस रोजी संबंधित विभागांना दिलं होतं की या ठिकाणचा परिसर हा वर्दळीचा असून लहान मुलं देखील या ठिकाणी खेळतात, त्यामुळे असा विद्युत ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी बसवण्यात येऊ नये अशा स्वरूपाची आम्ही लेखी मागणी केली होती आणि या मागणीला यश येऊन आज हा ट्रान्सफॉर्मर इतरत्र ठिकाणी स्थलांतरित करण्याचं काम देखील चालू झालेलं आहे. त्याबद्दल मी स्थानिक प्रशासनाचे आभार मानतो. तसेच स्थानिक आमदार आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे देखील आभार मानतो.
या ठिकाणच्या परिसरात काहीसा अस्वच्छता दिसत आहे. स्वच्छ राहण्यासाठी त्याकरिता आपण प्रशासनाकडे काही मागणी केली आहे का?
मी आपल्या निमित्तान निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छितो की हा सर्व जो परिसर आहे या ठिकाणी बहुतांश नागरिक राहणारे हे अनुसूचित जातीचे आहेत, गोरगरीब नागरिक आहेत. जे लहान मुलं आहेत या लहान मुलांसाठी देखील बेबी सीट्स टॉयलेट्स बसवण्या बसवण्यात यावेत अशा स्वरूपाची आपण लेखी मागणी यापूर्वीच Baramati नगर परिषदेकडे केलेली आहे आणि माननीय सी ओ साहेबांनी ती गांभीर्याने विचार करून ती मागणी देखील पूर्ण करण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. त्यासोबतच हा सर्व परिसर जो आहे या ठिकाणी पेवर्स ब्लॉक बसवून हा सर्व परिसराचे सुशोभीकरण करण्यात यावे अशा स्वरूपाची देखील आपण मागणी त्यांच्याकडे केलेली आहे.